कौपीनेश्वर न्यास आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या संयुक्त विद्यमाने उद्या विवेकानंद जयंती आहे, त्याच्या पूर्वार्धामध्ये एक युवा दौड जी आखली गेलेली आहे त्याला प्रचंड असा युवा शक्तीने प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि निश्चितपणे विवेकानंदांनी जो विचार दिलेला आहे या विचारानेच भारत जो आहे तो विश्वगुरु होणार आहे.
कुमार.
या युवा दौडला मी शुभेच्छा देतो.
विवेकानंदांचे जे विचार आहेत आणि जे आपण आत्ता शपथ घेतलेली आहे ती शपथ आणि ते विचार आपण अंगी बाणवावेत आणि त्याप्रमाणे आपले आयुष्य कालक्रमणा करावी असा मी युवकांना या दौडच्या वतीने संदेश देईल. रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे. दौड आत्ताच सुरुवात झालेली आहे. ती इथे आल्यानंतर प्रत्यक्ष त्याच्यामध्ये जे धावलेले तरुण आहेत, तरुणी आहेत, त्या सगळ्यांचं अभिनंदन करण्यात येणार आहे आणि ते झाल्यानंतर आपल्याला याचा अभिप्राय देता येईल की बुवा दौड कशी झाली.
न्यासाच्या त्याचबरोबर आरती नोटियाल यांचं देखील न्यासाच्या वतीनं या ठिकाणी.
पर सांस्कृतिक न्यास आयोजित स्वामी विवेकानंद जयंती निमित्त युवा दौडमध्ये सहभागी होऊन दौडीच्या नियमांचा आदर आणि पालन करू व खिलाडू वृत्तीने एकसंघ भावनेने व एकात्मतेने ही दौड पूर्ण करू. भारत माता की वंदे.